Sangli जिल्हा बँकेच्या सहा शाखात दोन पॉईंट त्रेचाळीस कोटींचा अपहार, आठ जणांवर निलंबनाची कारवाई. सांगली जिल्हा बँकेच्या तासगाव तालुक्यातील चार, जत आटपाडी तालुक्यातील प्रत्येकी एक अशा सहा शाखांमध्ये आठ कर्मचाऱ्यांनी दोन कोटी त्रेचाळीस लाखांचा अपहार केलाय आणि यापूर्वी तिघे निलंबित असून सध्या शाखा अधिकाऱ्यांसह पाच कर्मचारी निलंबित झालेत. अपहारातील सर्व कर्मचाऱ्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात येणार आहे. जिल्हा बँकेच्या नेलकरंजी तालुका आटपाडी, बसरगी तालुका जत शाखा आणि तासगाव तालुक्यातील मार्केट यार्ड शाखेसह निमणी, हातनूर आणि सिद्धेवाडी शाखेत अपहार झाल्याचं उघडकीस आले. सहा शाखांमध्ये दोन कोटी त्रेचाळीस लाखांचा अपहार झालेला असून त्यातील त्र्याण्णव लाख रुपये वसूल झालेले आहेत. उर्वरित एक कोटी त्रेपन्न लाख रुपये वसुलीसाठी प्रयत्न सुरू आहेत. जिल्हा बँकेने कर्मचारी पगारवाढीचा करार, बोनस आणि चांगल्या सुविधा दिलेल्या आहेत. त्यामुळे यापुढे अपहार करणारा एकही कर्मचारी, अधिकारी यांच्या पाठीशी संचालक राहणार नाहीत. उलट बैठकीत कारवाईचे अधिकार प्रशासनाला दिलेले आहेत. यापुढे अशा घटना रोखण्यासाठी शाखा व्यवस्थापक, फील्ड ऑफिसर आणि तालुका अधिकारी यांच्यावर जबाबदारी निश्चित केली जाईल. फील्ड ऑफिसर यांनी दर दिवशी एका शाखेतील रोजमेळ नोंदीवर सही असेल. शाखाधिकाऱ्यांनी रोजमेळ संपल्याशिवाय शाखा सोडायची नसल्याचं बँक व्यवस्थापकांनी सांगितलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.